मित्रांनो, पाच सहा दिवसापासून सोयाबीन, मूग, उडीद हे जर तुम्हाला विक्रीसाठी हमीभावाने विक्री करायची असेल तर याच्यासाठी नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे कृषी विभागामार्फत. परंतु मित्रांनो, जर नोंदणी करत असताना तुम्हाला अनेक प्रॉब्लेम येत आहेत. ॲप जे ई समृद्धी पोर्टलवर तुम्हाला नोंदणी करायची सांगितली आहे, ई समृद्धी ॲप घेऊन किंवा नाफेड अंतर्गत ज्याला आपण म्हणतो, तर त्या अंतर्गत तुम्ही जेव्हा नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहात, बऱ्याच शेतकऱ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. तर ते प्रॉब्लेम कोणते आहेत आणि त्याचं सोल्युशन काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर सोयाबीन, मूग, उडीदसाठी तुम्हाला म्हणजे खरं तर सोयाबीनसाठीच नाफेड अंतर्गत विक्री करता येते, परंतु यावर्षी मूग उडीदाचा सुद्धा ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत तुम्हाला नाफेड अंतर्गत ई समृद्धी ॲप घेऊन तुम्हाला ते नोंदणी करायची आहे. परंतु मित्रांनो, नोंदणी करत असताना अनेक शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे. जवळपास साडे अठरा लाख मेट्रिक टन खरेदी करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे राज्य शासनातर्फे. परंतु मित्रांनो, हे साडे अठरा लाख टन जे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांचे प्रॉब्लेमचं काय? आता ई समृद्धी पोर्टलवर किंवा ई समृद्धी ॲपमध्ये तुम्ही जेव्हा नोंदणी करत असता, नोंदणी करत असताना मित्रांनो तुम्हाला सातबारा लागणार आहे यावर्षी. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला फेस किंवा बायोमॅट्रिकतर्फे म्हणजे तुम्हाला एक तर फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे किंवा बायोमॅट्रिक तुम्हाला थंब वगैरे घेऊन तुम्हाला ते तिथे नोंदणी करायची आहे. तुमचं तेव्हा आधार डिटेल जेव्हा मॅच होईल तेव्हाच तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. हा भाग वेगळा. परंतु मित्रांनो, त्या अंतर्गत आता तुम्ही जेव्हा नोंदणी करत आहात त्या नोंदणीच्या व्यतिरिक्त जे महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे सेंटर, सेंटर किंवा केंद्र ज्याला आपण मराठीत म्हणतो, तर केंद्र निवडण्यासाठी तिथे कुठलाही तुमचा तालुका, जिल्हा, तुमचं गाव निवडल्यानंतर तुमचं जे क्षेत्र वगैरे दाखवलं जात आहे, त्यानंतर तुम्हाला जे सेंटर ऑप्शन निवडायचा ऑप्शन येत आहे की केंद्र निवडा म्हणून तुम्हाला जिथे विक्री करायची आहे ते केंद्र निवडा, तिथे बऱ्याच शेतकऱ्यांना केंद्र निवडण्याचा ऑप्शनच येत नाही. मग शेतकरी लीज्ड वगैरे असे ऑप्शन टाकून बघत आहेत किंवा जे अदर ऑप्शन आहे ते दोन तीन ऑप्शन आहे त्याच्यापैकी निवडून निवडून बघत आहेत, परंतु मित्रांनो तिथे सेंटरचा ऑप्शन वगैरे येत नाही. त्याचं कारण सांगतो. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम दिसून आलेला आहे आणि इतर जिल्ह्यातील सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम दिसून आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या हिंगोली जिल्हा आणि ज्या जिल्ह्यामध्ये सेंटर निवडण्याचा ऑप्शन येत नाही किंवा ज्या तालुक्यामध्ये सेंटर निवडण्याचा ऑप्शन येत नाही तिथे त्यांच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जवळपास हे हमीभावाने खरेदी केंद्र अद्याप सुरू झालेले नाहीत. म्हणजे त्यांचं जे पोर्टल आहे किंवा त्यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते अद्याप सुरू झालेलं नाही, त्या कारणास्तव तिथे सेंटर निवडण्याचा ऑप्शन येत नाही. परंतु असे बरेच जिल्हे आहेत ज्यांच्यामध्ये सेंटर निवडण्याचा ऑप्शन आलेला आहे, केंद्र निवडण्याचा ऑप्शन आलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. नोंदणी केल्याच्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ डाउनलोड करायची आहे, तुम्हाला तिथे पासबुक अपलोड करावं लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला सातबारा, डिजिटल सातबारा अपलोड करावा लागणार आहे आणि ते सगळं झाल्याच्यानंतर तुम्ही नोंदणी पूर्ण झाल्याचा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ डाउनलोड करायची आहे नोंदणीची आणि ती पी डी एफ डाउनलोड केल्याच्या नंतर ती जेव्हा तुम्ही विक्रीसाठी जासाल तेव्हा ती पी डी एफ घेऊन तुम्हाला तिथे जाऊन तुमच्या विक्री केंद्रावर किंवा खरेदी केंद्रावरती जाऊन तुम्हाला ती पी डी एफ सबमिट करायची आहे. त्यानंतरच तुमचे हमीभावाने खरेदी होईल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा सेंटर निवडण्याचा ऑप्शन, त्याची काळजी करायची काही कारण नाही. तुमच्या एरियामध्ये सध्या खरेदी केंद्र सुरू झालेलं नाही, त्या कारणास्तव तुम्हाला तिथे ऑप्शन दिसत नाही. थोडंसं वाट बघा, मला वाटते दहा तारखेपासून म्हणत आहेत की दहा तारखेपासून सर्व जिल्ह्यातील आता जिथं सेंटर निवडण्याचा ऑप्शन येत नाही आहे त्या जिल्ह्यामध्ये सेंटर निवडण्याचा ऑप्शन दहा तारखेपासून येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर ही होती छोटीशी माहिती नाफेड अंतर्गत सोयाबीन सोयाबीन ई समृद्धी पोर्टलवर विक्रीसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.